Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
या ठिकाणी कर्जत शहरातील आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते तसेच यशवंत शिक्षण संस्थेचे सेवक पणाजी शिवाजी कदम यांची नाशिक विभागीय ग्रंथालय संघातून महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघावर संचालक म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल त्यांचा कर्जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ व वृद्धहीन भूमिहीन शेतमजूर महिला सत्कार आयोजित केलेला आहे. त्यांचा सत्कार जिल्ह्याचे फेस्कॉमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शब्बीरभाई पठाण यांच्या हस्ते केलेला आहे. तरी पणाजी शिवाजी कदम यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी मी श्री संत सद्गुरू गोदर महाराज यांनी प्रार्थना करतो आणि थांबतो.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आणि कर्जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ संघाच्या वतीने आमच्या कर्जतमधील समाज समाजकार्य करणारे आणि आमच्या कोणत्या हायस्कूल यशवंत शिक्षण संस्थेमध्ये कार्य करणारे यांना जो महाराष्ट्र शासनातर्फे जो पुरस्कार मिळाला त्याच्या त्याबाबत आम्ही त्यांचा जे संघटना संघटनेमार्फत सत्कार केलेला आहे आणि ह्यांनी इथून पुढे असंच चांगल्या प्रकारे काम करावा आणि त्यांनी हे करावं. आणि त्यासाठी दादा पाटील यांनी आम्हाला सांगितलं रात्री किंवा असं असं झालं, पण आम्ही त्यावेळेस सांगितलं लगेच सत्कार करू, आपल्या आपल्या गावची व्यक्तीचा आपण सत्कार केला पाहिजे म्हणून हा सत्कार आयोजित केला आहे.
अध्यक्ष माननीय दादा सर आणि सर्व उपस्थित आजचे सत्कार मूर्ती पणाजी शिवाजी कदम पद यांना नाशिक येथून विभागीय ग्रंथालय पदावर यांची निवड झाली. खूप खूप धन्यवाद सर, म्हणजे खूप खूप अभिनंदन सर. सॉरी, आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने सरांचं तोडके मोडके का व्हायना संख्या भरपूर झालेली आहे. तातडीने, एकदम तातडीने आपण कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि ते शब्द यांनी शब्द दिला आणि कार्यक्रमाची त्यांनी अंमलबजावणी केली. कार्यक्रम ही चांगल्या पद्धतीने झाला. उपस्थित शेरखान पठाण, अविनाश बाबाभाई सर, शब्बीरभाई पठाण, मी स्वतः आशा क्षीरसागर, छाया कांबळे, विजयाताई मोहिद्दीन मामू सर्व उपस्थित यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
ही सर्व मंडळींना सविनय नमस्कार, सविनय जय भीम. मी पणाजी शिवाजी कदम. माझी दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव येथील व्यवस्थापकीय मंडळावर मंडळातून महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघावर संचालक म्हणून निवड झालेली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ म्हणजे महाराष्ट्र राज्यातील जे सार्वजनिक वाचनालय आहे ते महाराष्ट्र राज्यात जवळपास बारा हजारापेक्षा जास्त सार्वजनिक वाचनालय आहे आणि या सार्वजनिक वाचनालयाची शिखर संस्था अर्थात याला शासन मान्यता आहे आणि या संघटनेवर या संघावर माझी संचालक म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी माझा आवर्जून सत्कार केला, आवर्जून बोलवलं. आमचे मार्गदर्शक शशिकांत पाटील सर, शब्बीर भाई आणि आपल्या सर्व उपस्थित मंडळीचे मी मनापासून आभार मानतो आणि.